नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आज आहे तीन नोव्हेंबर आणि तीन नोव्हेंबरचा पाऊस कुठे असणार आहे आणि कसा असणार आहे हे पाहणारच आहोत. पण रात्री फेसबुकला एक पोस्ट दिली होती बघा आपण की आज एक मोठी गुड न्यूज घेऊन आलो आहोत. गुड न्यूज बाकी तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये मी दिलेल्या आहेत, पण ह्या गुड न्यूजचा संबंध असा येतोय की जवळपास तुम्ही सगळेजण आनंद तुमच्या चेहऱ्यावरती फुलेल अशा पद्धतीने सांगतोय. मिस्टर मित्रांनो, जवळपास बहात्तर घंट्यामध्ये विदर्भ आणि खानदेश पावसातून मुक्त होतोय आणि थंडीला देखील सहा तारखेला सक्रियता मिळते. पण पाच तारखेच्या रात्रीपर्यंत हे खराब वातावरण कोणत्या भागात राहील हे देखील पाहूयात. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार सांगतोय की मी दिलेले अंदाज हे लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकणाऱ्यांनीच कमेंट करायचे आहे आणि काय चुकलं आहे हे देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. कोणीतरी सांगतोय एकोणतीसला पाऊस शेवट आहे, कोणीतरी सांगतोय आता थंडी येणार आहे, ते त्यांचं वक्तव्य आहे आणि त्यांचे कमेंट्स बॉक्स देखील बंद असतात. त्यांच्या कमेंट्स माझ्याकडे काही करायची गरज नाही. मी जे सांगितले ते मला रिप्लायमध्ये स्क्रीनशॉट काढून म्हणा, व्हिडिओची क्लिप व्हॉट्सअपवर पाठवून म्हणा, ते करत चला. तर बघूयात आजचा पाऊस तीन नोव्हेंबरचा आणि थंडी संदर्भ आणि पेरण्या संदर्भातला सगळा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. कालही सांगितले, परवाही सांगितले, तसेही पण आज थोडेसे जिल्हे वेगळे बदलून तो बघूयात. आज कोकण किनारपट्टीला पाऊस मध्यम ते मुसळधार पद्धतीचा आजही आहे. तीन नोव्हेंबरच्या दुपारनंतर ॲक्टिव्ह होईल. आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, तुळजापूर, सातारा, नाशिकचा काही प्रमाणातला भाग, त्यात नांदेड परिसर, जालन्यातला तुरळक भाग, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये काही प्रमाणात, बीड जिल्ह्यातही मोजक्या ठिकाणी का होईना, तर धुळे, नंदुरबार, शहादामध्ये सुद्धा काही प्रमाणात का होईना आजचा पाऊस असणारच आहे. बुलढाण्यातही काही भागांमध्ये आज स्थानिक वातावरणासारखा पाऊस बरसेल. कालच्यापेक्षा तीव्रता आज काही भागांची कमी झालेली असेल, पण काही भागांमध्ये जैसे थे वैसेच राहील. आजच्या दिवस प्रभाव जास्त आहे आणि पावसाची जी काही रेलचेल आहे, पावसाची जी काही व्याप्ती आहे ती महाराष्ट्रामधनं आता प्रत्येक दिवसाला दहा टक्के ते वीस टक्के आज कमी होईल. उद्या ज्या पन्नास टक्के उद्या डायरेक्टली कमी होईल, म्हणजे चार तारखेला. आणि त्याचा प्रभाव राहिला तर फक्त फक्त नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड पट्टे, स्थानिक वातावरणासारखा थोडाफार मराठवाडा आणि विदर्भामध्ये थोडाफार राहील. पण पाच तारखेच्या संध्याकाळी जवळपास महाराष्ट्रातले पंधरा जिल्हे पावसातून मुक्त होत आहेत, ते म्हणजे परवाच्या डेटपासून बहात्तर तासामध्ये. आणि सगळ्यात ती तारीख क्लिअरली सांगायचं म्हणलं पण एक गुड न्यूज लगेच आता ह्या व्हिडिओच्या मध्यंतरी घेऊयात.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
की एम पीमध्ये थंडी अवघ्या छत्तीस तासामध्ये म्हणजे पाच तारखेच्या संध्याकाळीच आगमन करते आहे. पाच तारखेच्या संध्याकाळी भोपाळ, गुजरात, राजस्थान, तिकडे तर चोवीस तासामध्ये काश्मीर वगैरे भागात ते पाकिस्तानमधनं पूर्णपणे वातावरण थंड व्हायला जवळपास चोवीस तासाचा वेळ बाकी आणि जसं जसं एक एक दिवस उलटला तसं तसं छत्तीस तासापर्यंत थंडी एम पी पूर्ण बेतून टाकणार आहे. मग महाराष्ट्राकडे येईल त्याच तारखा दिल्यात आपण पाच आणि सहा, की सहा तारखेला पाऊस महाराष्ट्रातून पूर्ण जाईल, जे काही कानाकोपऱ्यात अडकेल, पण पाच तारखेलाच महाराष्ट्र सत्तर ते ऐंशी टक्के मोकळा करून जाणार आहे. म्हणजे फक्त आणि फक्त उद्याची चार तारीखच आणि पाच तारखेची संध्याकाळच आडवी आहे, थोडीफार धोके किंवा किचकट पाऊस राहिला, अन्यथा पाऊस महाराष्ट्रातून पाच तारखेच्या संध्याकाळी हद्दपार होतोय. आणि सहा तारखेला थोडाफार कोल्हापूरचा आणि जो काही दक्षिण कोल्हापूरचा सोलापूरचा जो काही भाग अडकून राहिला तो देखील सहा तारखेच्या संध्याकाळी निघून जातोय. तर आता हे आपण थोडं विस्तृत स्वरूपामध्ये सांगूयात. आजच्या दिवस ढगांचं आगमन तीन नोव्हेंबरला ज्या काही भागात होईल पश्चिमेकडनं वगैरे दिवस मावळता त्या शेतकऱ्यांनी सतर्क करायचे. दिवसा फारसा मोठा त्रास नाही, पण चारच्या पाचच्या पुढे तो त्रास व्हायला सुरुवात होईल. उद्या चार तारखेला सुद्धा पाऊस महाराष्ट्रात आणखीन तीव्रतेने कमी होईल. त्यामध्ये खानदेशचा समावेश आहे, विदर्भाचा समावेश आहे, पश्चिम महाराष्ट्रातही समावेश आहे, एक दोन भाग वगळता. त्यामध्ये मराठवाडा, नांदेड पट्टा, सोलापूर, निलंगा वगैरे पट्टे जे आहेत आणि छत्रपती संभाजीनगर, अंबड, पैठण, गंगापूर पट्ट्याला उद्या दुपारच्या वेळेला थोडाफार धाक राहू शकतो आणि अन्यथा तो निघून जाऊ शकतो. बुधवारची तारीख आहे दिनांक पाच, या तारखेला सुद्धा पाऊस महाराष्ट्रातल्या जळगाव, नागपूर, थोडंफार सोलापूर या भागात किंचित अशा प्रमाणामध्ये म्हणजे पाच टक्केवर जाते, पंच्याण्णव टक्के तर गेलेलंच असेल चार वाजता. आणि याच तारखेला संध्याकाळी विदर्भ आणि खानदेश शंभर टक्के मोकळा तो करणार आहे. आणि याच दिवशी वातावरण थंडीचं इंदोर, भोपाळ, जबलपूर, उदयपूर असे अनेक भाग जे आहेत त्या भागामध्ये आगमन करते. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. गुरुवारी महाराष्ट्रामधला जवळपास पूर्ण जे काही आपण म्हणतोय की खानदेश, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर हा संपूर्ण भाग गेलाय, पण सहा तारखेला जे काही पाच आणि सहा आपण महाराष्ट्राचे दोन विभाग केलेत, ज्या त्याच तारखेला नाशिक क्षेत्रात तुरळक ठिकाणी, सर्वदूर नाहीये, जे काही त्र्यंबकेश्वर असतील, घाटमाथे असतील, कोकण किनारपट्टी असतील, पुण्याचे पण कोकण किनारपट्टी असतील, इथे वातावरण सक्रिय राहील. आणि याच गुरुवारी सोलापूर, सांगलीमध्ये सहा तारखेला तुरळक ठिकाणी का होईना पाऊस असणार आहे, पण त्याची तीव्रता फारशी मोठी नाहीये, त्यामुळे मोठी नाही हे सांगितल्यावरही सतर्क राहू नका असा त्याचा अर्थ होत नाही, कारण की आता थोडा जरी पडला तर तो वाहूनही पडतो. त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी सहा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत अलर्ट राहायचं आहे. म्हणजे पाचला खानदेश, विदर्भ, क्लिअर होऊन जाणार आहे. त्यात जालन्याचा आणि संभाजीनगरचाही समावेश आहे, बुलढाण्यासह हिंगोलीसह वाशिम वगैरे नागपूर भागांचाही समावेश आहे. पाच तारखेच्या संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल. पण सहा तारखेच्या संध्याकाळपर्यंत दक्षिण महाराष्ट्र आणि धाराशिव पट्ट्यापर्यंत ही क्लिअर होऊन जाईल. एकंदरीत सहा तारखेला संध्याकाळी थंडी मराठवाड्यामध्ये तर खानदेश विदर्भामध्ये काही प्रमाणात आगमन करते आणि सात तारखेला संपूर्ण जिल्ह्यांमध्ये थंडीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होईल. धुई धुकं वगैरे सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व आहेत आणि ह्या गोष्टीमुळे वातावरणातली थंडी आणखीन तीव्र व्हायला लागेल. यामागचं कारणही असं आहे की उत्तरेकडनं येणाऱ्या वाऱ्याचा थंडावा तो दाब मात्र जास्त प्रेशर येतोय, त्यामुळे कुठलंही वादळ आता बनलं तर कमीत कमी पंधरा दिवस तरी महाराष्ट्रामध्ये चाल करू शकणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या हवामानाच्या भविष्यातल्या या महिन्यातली असणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर नऊ आणि दहा तारखा आपण हरभरा गहू पेरण्यासाठी जसं ज्यांच्या ज्यांच्या वापसा होतील त्यांना ते चांगले असतील, पण ह्याच दहा तारखेला सकाळी शेकल्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी थंडी मोठी असणार आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या थंडीच्या इतिहासात देखील राहील आणि ही थंडी दीर्घकाल म्हणजे दहा ते पंधरा दिवस मागे पुढे सुद्धा होणार नाही, चांगल्या पद्धतीने जाणवू लागेल. पण मध्यंतरी सोळा आणि सतरा तारखेला थंडीमध्ये खावल्या खावल्याच्या आभाळामुळे थोडा परिणाम होईल. परिणाम होईल याचा अर्थ थंडी जाईल असं नाही, त्यामध्ये खवल्या खावल्याचा आभाळ, धुई, जास्त धुई असे प्रकार देखील वाढत जातील आणि एकवीस ते पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये पुन्हा वातावरण पावसासारखं होईल, पण त्यामध्ये ह्या थंडीमुळे त्याचा जोर वाढेल याची शक्यता मॉडेलनुसार तरी दिसत नाही. त्यामुळे घाबरणं किंवा घाबरायसारखा याच्यामध्ये कुठलाही अलर्ट ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पुढच्या वेळेस तरी दिसत नाही. आणि तसं काही असल्यास उद्याच तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहण्यासाठी देऊयात. आता तीन गोष्टी लक्षात ठेवा व्हिडिओच्या शेवटच्या स्टेपला की पाच तारखेला खानदेश विदर्भ मा मोकळा होणार आहे पावसाच्या तीव्रतेपर्यंत, पण तोपर्यंत स्थानिक वातावरणाचा वळेवाचा पावसाचा धाक देखील आजही तीन नोव्हेंबरला पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात आहे. चार तारखेला खानदेशातला पाऊस किरकोळ अशा काही एक दोन टक्के भागातच होईल, बाकीचा नव्वद टक्के भाग देखील मोकळा राहील. सहा तारखेला महाराष्ट्रातल्या दक्षिण भागामध्ये सांगली सोलापूरच्या भागामध्ये थोडाफार पडला तर पडला, नाही तर त्या सहा तारखेला पाऊस संध्याकाळी निघून जाईल आणि एक्झॅक्टली सात तारखेपासून तुम्ही तुमचे कामं वगैरे करू शकता. दहा तारखेला सगळे कामं पेरणी आवरू शकता, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विना अडथळा ही पेरणी सुखरूप देखील पार पडू शकते. मित्रांनो, माहिती तुम्हाला जर माझी पटत असेल, आवडत असेल तर आजच बोलतोय की लाईक वगैरे करत चला आणि विशेषतः शेतकऱ्यांपर्यंत ज्या ओरिजिनल माझ्या पेजवरनं जी माहिती मी प्रोव्हाइड करतोय, चॅनलवरती पेज प्रोव्हाइड करतो, ती माहिती अनेक शेतकऱ्यांना देखील पाठवत चला, जेणेकरून माझे व्हिडिओ कुठल्या ग्रुपमध्ये मला दिसतात आणि कोण पाठवतंय याचं मला आनंद व्यक्त करायला सोपं जाईल. आणि जय शिवराय, धन्यवाद.